नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
प्राध्यापक संतोष पाटील संचलित विजयश्री अकॅडमीद्वारे VITA शहरातील इयत्ता आठवी आणि नववी सेमीमधील विद्यार्थी आणि पालकांसाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आले. या मार्गदर्शनामध्ये वार्षिक परीक्षेसाठी अभ्यासाचं नियोजन कसे असावे, शालेय अभ्यासक्रमासोबत scholarship, Homi Bhabha, M T S C, N T S C, NEET, J E E फाउंडेशनची तयारी कशी करावी, विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणात पालकांची भूमिका कशी असावी याचे सविस्तर मार्गदर्शन प्राध्यापक संतोष पाटील यांनी केले. या कार्यक्रमास विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नम्रता मुळे व आभार पूनम चव्हाण यांनी केले. सूरज पवार व रोहित सकट व सहकारी यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. अधिक माहितीसाठी विजयश्री ॲकॅडमी, मायणी रोड, VITA येथे भेट देण्याचं आवाहन देखील करण्यात आले. Bureau report, seven star news.